Solapur शहरातील चाटीगल्ली शक्तिपूजा मंडळ बहुउद्देशीय संस्था व उजळंबे शक्तिपूजा मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या 15व्या वर्षीही महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मंडळाचे माजी उत्सव अध्यक्ष आतिश देशेट्टी यांच्या पुढाकाराने सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या सर्व गणेश भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसाद वाटप प्रसंगी आशिष दायमा, आनंद उजळंबे, किरण रणसुभे, केदार पिसे, सौरभ शिरशी, विनीत उजळंबे, हार्दिक गांधी, कल्पेश हरकुट यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सल्लागार म्हणून नंदकिशोर करवा, अशोक उपाध्ये, गुणशेखर तंबाके, बसवराज येरटे व विकास तंबाके यांचे मार्गदर्शन लाभले.
भरा रे भरा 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 भरा.
चाटीगल्ली शक्ती पूजा मंडळ व बहुउद्देशीय संस्था व उजळंबे शक्ती पूजा मंडळ, चाटीगल्ली युवक मंडळ या माध्यमातून आमचे हे सर्व युवा युवा शक्ती, युवा कार्यकर्त्यामुळं हे प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आज 15 वर्ष पूर्ण झाले. आम्ही सुरुवातीला 50 किलोपासून आज 250 किलोपर्यंत आपण प्रसाद वाटपाचा कार्यक्रम सुरू करे. आज 15 वर्ष पूर्ण झाले आपल्या मंडळाला. या गणपती बाप्पाला आपण हेच साकडं घालू की असंच आम्हाला चालवत दे, असं सगळ्यांना चालवत राहू दे. सर्व भक्तांना सुख, शांती, समृद्धी व असंच लाभ आम्हाला सेवा मिळू दे.